एका पाचीला चार भेळ्या झाले.
तीन पाचीला चार वेळे मग बघा वाढ किती निघायला.
पाच झाले, पाच पाच आणि दहा पाच पंधरा पाच चोप.
किती होते ना बळे? वीस पंचवीस होते ना का?
अण्णा खडी नाही नाही खडी ना मडी
अय यार आमचा माल झालाय, हात नका लावा बघा उसाला.
थोडं पिले पाहिजे.
पेंडे बिंडे नाही. अय मुकदम सांगा ना. अय त्याला काढा फडाच्या बाहेर.
कोय तर कुठं टाकलं किंवा अण्णा
अहो मुकदम सांगा त्या खुरपेवाल्याला.
होतं कुठं टाकलं
ते इथं आली का हे आली का पायापाशी?
त्याला बाजूला ठेवा इकडे. हम्म. आता ते खुरपण तोडणार आहे.
मला लय मोठा येडा सापडला तर बाबा.
येते का तुला? हा
ए
खुरप्यावाले ऊस वरून तोड नका, त्या बागादाराच लावताना हे मग तोडा. अरे आमचा खेळता बरं ना, टक्कन टोला मारला की बघतो ऊस बाहेर. त्याला तोडायचं, पुन्हा खाली फेकायचं, पुन्हा मग हे करायचं.
मोकार रे बाबा त्यांना जमत ते.
जरा किती झाले? आमचे पाच ऊस तोडले, तुमचे तीन ऊस तोडू सर.
जर नाही ना लय
बघा
हा सगळ्यांनी तसं भाडं टाकलं असतं. हे माल नसता झाला मग.
खुरप्यावाले असं उलटा उलटा ऊस टाकू नका, आम्हाला सुधारायचं नाही काय.
वाई फिरतो मग तिथे
तर हा तोड नका जरा
फिरते तर काढ ना आई हे करते बुडका नाही.
मग जा जा आता जेवण करायचं, भरा डावायचं लगेच.
तो पाला कसा काढी बघ ना मोकार रे.
किती होते ते इकडे नेलाय तुझ्या?
निघत का भाडं शंभर रुपये आणि का आज
निघायच पाहिजे शंभर भ्या.
आज पंचवीस दिला सव्वा मला तिथं म्हणजे बाहेरच्या पाताला पंचवीस निघेल का? तिथं वाडा निघाले म्हणा पुढं आहे का नाही रे चांगलं? मागं वाडा नव्हतं ना तिथं, मग ते ऊस होतो बरेच होते. काय वाडा मात्र पुढं करून खाऊ घाला बघा आज काय बी होऊ द्या.
वाढ सोबत लावायला
घ्यावं लागतं का आपल्याला इळे तशी घ्यावं लागतं सगळ्याला इळे असली
मला सापडला लय म्हातारा मोठा दर्जी लय भारी.
काय त्याने तोडत होता तू.
लय फोड लय भारी असं माल का लय फोड पडायला
हा
तिथं भेटता माल पडत होता. हलका आहे
काय काय इळा.
गरज नाही. हा ना, पुन्हा पैसे नाही पाहिजे घ्यायच्या हातात.
हा काय झालं?
पैसे घ्यायचं नाही म्हणतो पुन्हा.
आज ना माल कमी पडत, आज माल कमी पडला तरी कुणी तोडत आहे का नाही रे? तर आज माल कमी पडला तरी कुणी तोडीन का नाही दहामुळे?
हा जोडतो.
याला त्या फडामध्ये लीक बॅगर केले ना रे त्या याला त्या फडामध्ये
हो ते फरकीला काय करायला लागलं? हं फरकीला एक मुली लांब लगेच
याला त्या फडामध्ये तोडत वाटेल नव्हतं ना पुरतं.
पडन फरकी. हं
टाका एक तर तोडू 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 त्यांच्या हात गळाले.
मोठ्या बॅरेल बार संगीतला काय चालेल मग आपल्या फरकाला
प्रीतीने किती शर्ट घातलेत आहे माहिती का?
हा
तीन शर्ट घातलेत प्रीतीने, शर्ट नाही म्हणून.
होय
हा
तीन शर्ट घातले का?
स्वेटर वाळलं
स्वेटर वाळलं नाही म्हणून तीन शर्ट घातले. मग काय स्वेटरची गरजच नाही का ना?
हा हा
ते नाईट पॅन्ट कधी घेतलेली घाला द्या पाहिजे होती. अरे सांगा त्या दिवशी नाईट पॅन्ट नाही का घेतल्या नव्हे आपण?
हम्म. काय?
नाईट पॅन्ट नाही का घेतल्या त्या दिवशी? नाईट पॅन्टी त्या घाला द्या पाहिजे होता.
हा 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 जमाय मग.
भाताचा गोळा झाला आता पॅन्टीची खिशामध्ये.
<laughs>
दोन गाड्याला एवढा माल आहे. दोन गाड्याला
जाईन ना दोन गाड्याला एवढा माल, कमून नाही जायचं. आज लय खतरनाक गाडी भरणार आहे मी.
उभं भाड्यासाठी मी दोनशे नाही घेतली, दोनशे रुपये घेणार म्हणला
आजच ठेवायचं आणि आज तोडायचं आणि भरायचं, कावळा घेऊन जायचं गाडी.
भाडं होतं म्हणून आज म्हणलं दोनशे
ते कोयत्याने माझ्या पुढं फूट घेतात आणि खुरप्याने माझ्या मागे राहायला लागलं.
पहिले साडेतीनशे सांगितली, रुपये कमी नाही म्हणलं. साडेतीनशे
शेंडे तर काढू दे ना, बघ कसा पळवतो लगेच.
विमान आलं काय रे? वाजायला
हो
कुठं वाजायला माय?
कुठं वाजले कुठं वाजले?
हा
काच नवा टाकला काय? होय आहे.
घेऊन येऊ का?
ग्लास नवा टाकला,
ज्याचं काम त्यानेच करावं ना.
ग्लास नवा टाकला, ग्लास नवा टाकला, ग्लास नवा टाकला का म्हणलं.
काय? हा मग तूच म्हणलाच गेल्या दिवशी लवकर टाकाय.
आपण बरं आहे किंमत वाट आहे, इथं वाट आहे, मदत वाट थोडं मागायची गरज नाही.
लयच मला मागं टाकतात आता. हा लय मला मागं टाकतात आता.
असं वाढ सगळं
आता सरकलं का नाही तुझ्या पुढं?
तेवढं वाढ
हाय
एक एक पातायच्या कडे तिला तर शेवटपर्यंत घ्यावं लागेल.
हाय
भरती गाडी भावरावानी पद्धती धरले म्हणलं
अरे अरे झालं कुठे गेलं?
गाड्या खाली होत नाही. गाड्या आपल्यासारख्या खाली आपल्यासारख्या गाड्या खाली होत नाही म्हणून पाहतो.
म्हणून तर काय असेल आपल्या कारखान्याला तेवढा चालू झाला गेलं चांगलं नऊ दहा आपल्या दोन अलीकडे वर वेगळं असतो, खाली वेगळं. पहिलं होतं ना आता वाढली अलीकडचा कारखाना झाल्यापासून लई रिटर्न चालू.
गाड्या उलसक झाल्या तर हो द्या, पण वाडा बांधून द्या. का ना हजार आहे गाड्या उलसक झाल्या तर हो द्या.
हम्म.
किती लांब तोडत आणलं रे? मला वाटलं नव्हतं आपण इतक्या लांब तोडत कीर्तन. मला वाटलं नव्हतं आपण इतक्या लांब तोडत.
एक छकडी कसली भरण फिरते ह्यात?
बादा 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 होऊन.
होय फिरते, छकडी कसली भरली असते ह्यात?
हा
एवढा माल पडत असेल ना सकाळून तुमचा?
चकड नाही भरायचं
होय, दहा वाजेपर्यंत एवढा माल पड- पडत असेल ना फिरते तुमचा?
खरं प्रीतम, प्रीतम खरं सांग, एवढं चकड नाही भरायचं.
हम्म.
आणा तर दोन्ही आणा मग.
असं हाणायचं प्रीतम वाढ पोळीवर असं म्हणतात ना हो? है का नाही?
संपलं तरी आता हे मोठं वाट.
बांधायला वाटा टाका झालं ते म्हणतात ना बांधा टाका
ते मागा तर होता.
गेला असं काहीतरी तोंडावर फसला गोष्टी.
जुन्या तुम्ही हिथं
काल त्या काकाच्या डोळ्यात इतकी दसड निघली बरं. म्हणजे मला उन्हाला बघू वाटत नाही, उन्हाला बघू वाटत नाही. चला बरं मला डोळ्यामध्ये सकाळचं म्हणलं तुम्ही बघितलं वीस किलो तर भेळ निघते
हे किती आहे?
बुबळातून जायचं. आणि ते बी कोणता माहिती आहे का?
चार
काळ्या बुबळात.
पाच.
किती झालं रे भेळ सगळं? किती पंचवीस
वीस झालं, वीस.
पप्पाचा दात काढलाय उपसून
किती
पप्पाचा दात उपसून काढला बाबा, डोळ्यात गेलं तर काल दसडी काढली.
बावीस बी झालं, बावीस.
अजून तर लय लांब रनिंग,
हा
अजून तर रनिंग
आणि सगळ्यांनी वाढू
वीस झाले.
काय
गोळा करू लागू की काय?
करू लागतो बाबा, करू लागतो, तू काळजी करू नको.
आमचं गोळा नाही भेळ घेऊन.
बरोबर तसंच म्हणतो आम्ही बी गोळा, ते तसं गोळा आम्ही करणारच आहे.
हा तुम्हाला
भया लगे ऐक की, तुम्ही भेळे फिळे उचलून हे केलं या बसल्या की लगे ओय मांडी सोड पहिला. नाही नाही अं, जेवण कराय पळायला लागल्या, भाकर घेते की होय
हा बरे गाडी दोन्ही ह्या पाटाच्या मध्ये लावा.
मी वापस रख
होते.
तिकडं बघा ना, ह्याच्यामध्ये गाडी लावा अशी दोन्हीच्या मध्ये.
एक तिथं लावू आणि एक पलीकडून लावू,
हा मग तिन्ही लावायच्या अशी एकामध्ये एक मध्ये, मग झाडाचा पलीकडं पलीकडं तीन सरे लांब होते ना
तसं नाही
ए, आज मोळ्या बांधायच्या नाहीत ना.
आणि ह्या दोन सऱ्या जवळ होत आता.
एक उभी लावतो.
कशी काय गरज नाही, असंच लावायच्या.
काय काय आता वाढ आहे बंद.
वाडं साचून ठेवायचं माहिती का, जेवढं होईल तेवढं वाडं साचायचं,
हो खाली खालीपर्यंत एक नारळीचा पट्टा आहे का त्याच्या खाली ते सगळं वाढच आहे.
भया चांगलं वाढ टाकलंय म्हणून
जेवढं वाढायचं तेवढं.
म्हणजे
हे फजल हो तिकडे सांगायला गरीबा गुरीबाला तोडू लागले मी आणि सांगतो तोडायला.
मरेंद्र
ना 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 ना
श्रीकमच्या स्वतःच्या पाताला असं भारी ऊस टाकतोय लय, आणि दुसऱ्याच्या पाताला कसा टिकू घेतो
काय संबंध म्हणा तुमचा.
का म्हण तसं हातवाल्या म्हणजे आमच्या पाताला
मी चांगला टाकला तरी तू आडवा टाकतो. म्हणजे ती भेळ अलीकडे
हा असं टाकी ते मी आडवा टाकते.
राहू दी हातात काय
मी काय आधी ते दिसायला लागली होय तुला?
आम्ही काय केलंय?
बरोबर दहा बारा बावीस
मला आडवा टाकणाऱ्या माणसाचा राग येतो.
काय टाकलंय पुन्हा?
ऊस
हा
बावीस झाले खरं.
ऊस
माझं ह्याकडं मेकडंच पांढ आहे, मला सांगू नका काय.
दुसऱ्याच्या बरं उसाला नाव ठेवता येते, दुसऱ्याच्या उसाला बरं नाव ठेवता येते.
हा मी कधी नाव ठेवलं कोणाच्या उसाला?
चांगला ऊस बघून पळत जाते बांधी.
हा नाव ठेवायचं नाही तर जिथं चांगला दिसत तिथं बांधायला जायचं असतं.
हा ना माझ्या पाठीला पळत होता. हो कसली
चला नदीवाला जायला आपला माल झाला. गाडलं भरलं का नाही तीन टनाचं? तुला माहिती ना आपण
अहो मग पाणी प्यायचं होतं ना, तेव्हा त्यांची गाडी भरायची आली.
आता भरली का नाही?
भरले.
भरली.
मी पाणी प्यायला गेली तेव्हा त्यांची गाडी भरून उभा.
चला आणि आता मी बघितलं तर भरले रशी आवडायला होती.
चला आपली आता भरायची लावली की बघा बघा द्यायचं टाकून चल
हात घ्यावं.
वाढ लागला काय.
थोडं मस्त बनवून
हात मागितला की पाय नाही.
त्याला कोयते भेटले, त्याला कोयते कोणाचं ते ठेवलेलं?
हो मग
आपले आपले कोयते घेऊन चला. चला बरं, जे जेवाय चला.
नाही काय तर पहिलंच गेलं पाय पाय तिकडं.
भूक लागली का?
मग पाय तर पहिलं पाय पाय गेलं.
हम्म.
काय वाढ आहे बघ.
लागली भूक. चला. त्याच्या वाडा उसाला कसलं भारी वाडा आहे, त्याच्यामुळे इकडे याय नाही.
तो वाडा कसला आहे?
एकच गाडी आहे आणि दुसरी कुठे आहे? का तीच आहे?
एकच आहे, एकच आहे.
तीच गाडी भरती ती मगापासून झाली. चला, आपल्या त्यांच्या गाडीबरोबर गाडी भरली पाहिजे.
बघ बिरट्या खाल्ला पड त्यांचं बघ, खाल्लं वरी आणायला लागले.
मग खाल्लं बी आपल्याला बी असंच खाली आहे तुम्ही.